नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, 2D echo, colour Doppler, CT scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. सांगलीत 3 पूल लवकरच. सांगली कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणाऱ्या हरिपूर कोथळी पुलाची नुकतीच निविदा प्रक्रिया जाहीर झाली आहे. महिन्याभरातच त्याचे काम सुरू होईल असे आमदार सुधीर गाडगीळ यांनी बोलताना सांगितले. आयर्विनला पर्यायी पुलाची ही निविदा प्रक्रिया 8 दिवसात जाहीर होणार आहे. त्यानुसार त्यांचेही लोकसभा आचारसंहितेपूर्वी काम सुरू होईल असे ते म्हणाले. सांगलीत लोकसभेसाठी आमदार विश्वजित कदम यांनी मैदानात उतरावे, पक्षश्रेष्ठींचे मत. मुंबईत बैठक संपन्न. मुंबईत मंगळवारी झालेल्या संसदीय समितीच्या बैठकीत विश्वजित कदम, प्रतीक पाटील, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील या नावांबाबत चर्चा झाल्याचे समजते. मात्र संसदीय समितीच्या बहुसंख्य सदस्यांनी सांगली लोकसभेची जागा जिंकायची असेल तर विश्वजित कदम यांनाच उमेदवारी द्यावी असा आग्रह धरल्याचे समजते. विदर्भात येणार थंडीची लाट, मराठवाडा मध्य महाराष्ट्राला पावसाचा इशारा. मुंबई, मंगळवारी मुंबईचे किमान तापमान 19.2 अंश सेल्सिअस तर राज्यात सर्वात कमी किमान तापमान यवतमाळ 6.4 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्यातील शहरांच्या किमान तापमानात उल्लेखनीय घट नोंदवण्यात येत असतानाच दुसरीकडे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राला पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राष्ट्रवादीच्या घड्याळाला मनसेचे काटे, राज ठाकरेंच्या पवारांकडे 3 जागांचा प्रस्ताव.
गेले अनेक दिवस स्वबळावरच नारा देणाऱ्या शिवसेनेने आता भाजपाला युतीच्या प्रस्तावासाठी 15 दिवसाची मुदत दिली असतानाच तिकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने राष्ट्रवादी काँग्रेसला एक प्रस्ताव दिल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून समजतं. मुंबई, ठाणे आणि नाशिकमधील एक एक जागा दिल्यास मनसेचं इंजिन राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला जोडण्यास मनसे अध्यक्ष राज ठाकरे तयार असल्याची कुणकुण लोकमतला लागलीय. राज्यातील 40,000 गावठाणांची मोजणी ड्रोनद्वारे. राज्यातील सुमारे 40,000 गावांच्या गावठाणाचे भूमापन गेल्या अनेक वर्षापासून रखडले आहे. मात्र कमीत कमी वेळेत व कमी मनुष्यबळात गावठाण भूमापनाचे काम ड्रोनच्या माध्यमातून केले जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने मंगळवारी त्यास मंजुरी दिली आहे. त्यासाठी सुमारे 270 कोटी रुपये खर्च येणार असून देशात या पद्धतीने प्रथमच मोजणी केली जाणार आहे. राज्यातील एकूण 43,664 गावांमध्ये ग्रामीण भागातील शेतजमिनीच्या मालकी हक्काचा पुरावा म्हणून अधिकार अभिलेख 7/12 उतारा उपलब्ध आहे. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.